आता वळूया आपण अजित पवारांच्या एक महत्त्वाच्या वक्तव्याकडे. मंत्रिपदावरून भुजबळांना अजित पवारांनी टोला लगावलाय. मंत्रिमंडळातील काही लोकांना थांबायला सांगितलं, त्यांनी रोष व्यक्त केला. कारण नसताना गैरसमज करणं बरोबर नसल्याचं म्हणत भुजबळांचं नाव न घेता अजित पवारांनी हा टोला लगावलाय.
ज्यावेळेस आपण नावं दिली त्याच्यामध्ये काही मान्यवरांना थोडंसं थांबायला सांगितलं तर काहींनी रोष व्यक्त केला. नवीन लोकांना पण संधी द्यावी लागते, कधी काही थोडंसं जुन्यांना पण इथं संधी न देता केंद्रामध्ये कशी संधी देता येईल याबद्दल देखील आपण त्या ठिकाणी विचार केलेला आहे. ज्यांना योग्य पद्धतीचा मान सन्मान दिला गेला पाहिजे तो देण्याच्या करता हा अजित पवार कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही. परंतु कधी कधी कारण नसताना गैरसमज निर्माण करून त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य किंवा वेगळ्या पद्धतीची भूमिका ही त्या बाबतीमध्ये घेणं हे बरोबर नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.